जयश्रीताई पाटील भाजप प्रवेशावर विशाल पाटलांचे मोठे विधान पहा माजी मंत्री विश्वजित कदम व विशाल पाटील काय म्हणत आहेत आदरणीय जयश्रीताईंनी जो काय निर्णय घेतला असेल तो आमच्यासाठी धक्कादायक आहे आणि या बाबतीत मी त्यांच्याशी निश्चितपणे यापूर्वी सुद्धा आहे पुन्हा निश्चितपणे मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेल आणि स्वर्गीय मदन भाऊ किंवा आदरणीय जयश्री बाबतीत आम्हाला आदरच आहे पण दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीपासून त्या थोड्याशा दुखवलेल्या होत्या नाराज होत्या त्यात विधानसभेच्या निवडणुकीत काही भूमिका त्यांना घ्यावी लागली हा सगळा इतिहास सांगली शहराच्या आणि विधानसभा मतदारसंघाचा राज्यातल्याही काँग्रेस पक्षाच्या श्रेष्ठीनं चांगली त्याची कल्पना आहे आणि म्हणून ह्या बाबतीत पुढील काय पावलं टाकायचे हे आम्ही थोडं अंतर्गत काँग्रेस पक्षाचे नेतेगण जिल्ह्यातले कार्यकर्ते आम्ही सगळी चर्चा करून योग्य पद्धतीने त्यावर निर्णय घेऊ नाराज होण्याचं ने नेमकं कारण काय होतं नाही आता हा सगळा इतिहास सांगली शहराच्या विधानसभेचा सगळ्यांना माहीत आहे म्हणून त्याचा पुनरुच्चार मी करणार नाही पण मी सांगितलं की त्या कुटुंबाबाबतीत आम्हाला आदरच आहे आणि त्यांच्याशी मी ह्यापूर्वीही बोलवलं आहे बोलण्याचा प्रयत्न माझा सातत्याने राहील आणि जर तो निर्णय त्यांनी घेतला असेल तो आमच्यासाठी धक्कादायक आहे

जाऊ जाऊया असं काय चर्चा झाल्या ते कळते आता ती काय ऑफिशियल मिटिंग नसल्यामुळे त्यांनी काय कळलं नाही काय निर्णय झाला असेल मग त्याची कल्पना आम्हाला काँग्रेसमध्ये होत्या त्याला निघित केलं होतं पुन्हा त्यांना काँग्रेसमध्ये होऊन त्यांचे सर्व कार्यकर्त्यांसोबत महापालिकेकडून लढवायची आमची इच्छा होती त्यांनी आता नेते अजून झाला नसेल तर तो तुम्ही आपण ह्या काँग्रेसच्या विचार कुटुंब म्हणून म्हणजे आमच्या कुटुंबाकडे पाहतो ही निश्चित नेतले तरी शेवट पण नेला ही अनैसर्गिक युती होईल जशी पूर्वी सुद्धा एकोणीसशे नव्याण्णव साली सुद्धा झाली होती आणि त्यामुळे इलेक्शनला पुन्हा फटका बसला होता मला वाटत नाही त्यांची स्वीकारतील आणि म्हणून तो त्यांनी घेऊ नये अजून प्रवेश केला दिसत नाही करू नये प्रवेश बैठकीला बैठक नसल्यामुळे तिथं काय झालं तर पक्ष प्रवेश केला असेल तर तुम्ही करू नये असा करतो तुम्ही विधानसभेला प्रचार केला होता मी सांगितलं पक्षा म्हणून अन्याय झाला तर माझ्या वेळेस लोक पुन्हा आल्यावर आम्ही पक्षाला पाठिंबा दिला ह्या विचारधारेच्या आपण जाऊ नये अशी आमच्या घरातल्या सगळ्यांचीच इच्छा आहे आता तो निर्णय आता कुठल्या दबावापर्ती केला कुठल्या कार्यकर्त्यांच्या कुठल्या मागणीनुसार केला हा आता काळांतराच कळेल

त्याला सोबत उदाहरण देऊ की मदतभूमी सुद्धा राष्ट्रवादीकडे जायचा निर्णय घेतला होता सुद्धा तत्कालीन आमदार संभाजी पवार पवार साहेबांसोबत जायचा निर्णय घेतला होता आणि तो त्यांच्या अंगले झाला होता आणि लोकांनी तो, तो स्वीकारला नाही आम्ही त्यांना पाठिंबा देत असताना आमच्या घरातले कुटुंब म्हणून काँग्रेस बरोबरच त्या पुढे राहतील असं शब्द देऊन लोकांनी आम्ही प्रचार केला होता आता त्याच्याशी ते ठाम राहतील अशी अजून आज, ही अपेक्षा आहे तो प्रयत्न करणार लासेबेला खांद्रा खांदा, खांदा लावून आपल्यासोबत त्या होत्या त्यानंतर विधानसभेला त्यांनी बनकुरी केली होती आणि त्यांच्यासोबत असल्यामुळे तुम्ही सुद्धा त्यांना मदत केलं होतं मग जाताना तुमचा निर्णय घेतला नाही तुमच्याशी चर्चा केली गेली ते बघा तो मी परदेशात असल्यामुळे मी त्या मी आज सकाळीच थेट बैठकीला चाललो असल्यामुळे तो उपलब्ध नव्हतो आणि त्यामुळे ती चर्चा माहिती प्रश्न नाही पण आता जर निर्णय घेणार असेल तर आता मित्रांनो भेटू त्यांचा कार्यकर्त्यांनाही भेटू त्यांनाही विनंती करू आम्ही चुकीच